नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपल्याला शेअर करतोय. अ, सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांसाठी एक सांगू इच्छितो, आता जे नव्यानं व्हिडिओ पाहतात त्यांच्या संदर्भानं महाराष्ट्रामध्ये मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि नर्सिंग ही जी काय प्रवेश प्रक्रिया चालते या संदर्भात परिपूर्ण मार्गदर्शन, त्याची प्रोसेस करण्याचं काम आपल्या ऑफिसच्या माध्यम माध्यमातून गेल्या सलग सहा वर्षापासून आपण करतोय. आत्तापर्यंत हजारो मुलांचे आपण नियमाप्रमाणे लिगल वेने ॲडमिशन केलेले आहेत. परंतु आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून एक अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाचा विषय तुम्हाला मला शेअर करायचा आहे, त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता महाराष्ट्रामध्ये यावर्षीची प्रवेश प्रक्रिया, विशेषतः मेडिकलची म्हणतोय मी, ती अगदी अंतिम टप्प्यामध्ये आहेत. एकतीस डिसेंबर ही ऑफिशियली शेवटची तारीख आहे. परंतु ज्या मुलांना एका सर्टन स्कोअरपेक्षा कमी स्कोअर आहे अशा विद्यार्थ्यांना मेडिकलला प्रवेश देण्याचं ॲडमि आमिष काही व्यक्तींकडून म्हणा किंवा काही कन्सल्टन्सीजकडून म्हणा दिल्या जाते आणि हे नियमाप्रमाणे योग्य आहे की अयोग्य आहे हेच मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. मुळामध्ये विशेषतः महाराष्ट्राच्या बाबतीत जर आपण बोलायचं झालं तर सगळी प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीनं आतापर्यंत झालेली आहे. आता दहावा राऊंडच्या संदर्भानं कालपर्यंत चॉईस फिलिंग झाली, आज तो राऊंड जाहीर होईल आणि या राऊंडमध्ये ज्यांना ॲडमिशन मिळेल त्यांनी अठ्ठावीस तारखेपर्यंत जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. परंतु काही पालकांना किंवा त्यांच्या पाल्यांना, विद्यार्थ्यांना काही व्यक्तींकडून इलिजिबल नसेल तरी बी एम एसला डायरेक्ट ॲडमिशन दिलं जाईल अशा पद्धतीचं आमिष दाखवलं जातं आहे आणि या संदर्भातलं कॉलेज नाशिकला आहे असंही सांगितलं जातं आहे. लवकरच अमरावतीला कॉलेज सुरू होतं आहे अशा पद्धतीचं सांगितलं जातं आहे. प्रत्यक्ष तिथं बिल्डिंग उपलब्ध आहे, त्या संदर्भात तुम्ही येऊन बघा, मग तुम्हाला विश्वास पटला तर तुम्ही ॲडमिशन करा अशा पद्धतीचं सुद्धा गळ घातली जाते. मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये अजूनपर्यंत ऑफिशियली स्पॉट राऊंड जाहीर झालेला नाही. दुसरी गोष्ट, असं महाराष्ट्रात असं कोणतं कॉलेज आहे की जे महाराष्ट्राच्या कोणत्याच कॉलेजच्या म्हणजे ज्या ऑफिशियल यादी आहे त्याच्यामध्ये त्या कॉलेजचं नाव नाही आहे आणि तिथं डायरेक्ट ॲडमिशन देण्याचा जो प्रकार जो सध्या सुरू आहे किंवा जो पालकांना भुरळ पाडतोय किंवा आमिष दाखवून तिथं ॲडमिशन दिले जात आहेत, तर ते नियमाप्रमाणे नाही आहे. मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, अशा पद्धतीचे कॉल जर तुम्हाला आले किंवा तुम्हाला नीटमध्ये कमी मार्क आहे, म्हणजे किती, समजा कॅटेगरीचा कट ऑफ मला वाटतं एटी सेवन होता आणि ओपनचा cut off open E W S एकशे बारा होता, ए नंतर जो कमी झालेला आहे त्यानुसार, पण यापेक्षाही कमी मार्क जर तुम्हाला असतील तरी तुम्हाला बी एम एसचं ॲडमिशन डायरेक्ट ॲडमिशन मिळतं आहे किंवा दिलं जातं आहे. अशा पद्धतीचं जर कोणाकडून फोन आला कृपया त्याला इग्नोर करा.
कारण अशा पद्धतीची ॲडमिशन प्रक्रिया होऊ शकत नाही. अशा पद्धतीचा कुठला डायरेक्ट ॲडमिशनचा यावर्षी नियम नाही किंवा असं कोणतंच कॉलेज नाही जे महाराष्ट्राच्या यादीत आलेलं नाही आहे तरी त्याला ॲडमिशन होते. जे कॉलेज तुम्हाला सांगितलं जातं आहे, जे इन्फ्रास्ट्रक्चर जो सेटअप तुम्हाला दाखवला जातो आहे त्या कॉलेजला ऑफिशियली महाराष्ट्रामध्ये किंवा जे N I C S M असेल किंवा महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ असेल याची त्याला कुठलीही मान्यता नाही आहे. तुम्हाला बिल्डिंग दाखवली जाईल, तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर दाखवलं जाईल, तुम्हाला सगळी यंत्रणा दाखवली जाईल, परंतु ती यंत्रणा सपशेल खोटी आहे. प्रत्यक्षात तुम्हाला सगळं तिथं दिसेल, परंतु त्याला ऑफिशियली कुठलीही मान्यता नाही आहे, त्याला कुठल्याही युनिव्हर्सिटीचं ॲफिलिएशन नाही आहे, तो फक्त सेटअप आहे आणि तुम्हाला जो डिग्री दिली जाईल ती कागद आहे, ती डिग्री नाही. म्हणजे थोडक्यात काय, तर तुम्हाला बी एम एसला प्रवेश दिला जातोय किंवा पालक बी एम एसला ॲडमिशन घेतील, परंतु वर्षा दोन वर्षानंतर त्यांना लक्षात येईल की आपली फसवणूक झालेली आहे, आपण जिथे ॲडमिशन घेतलं याला कुठली मान्यता नाही आहे. बऱ्याचदा मुलांचे paper time to time conduct केले जातात. पेपर कंडक्ट करायला काय लागतं, पेपर बनवायचे आणि घ्यायचे. परंतु जेव्हा फायनल डिग्री येईल आणि फायनल डिग्री घेऊन जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशनला जाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की आपण ज्या कॉलेजला ॲडमिशन घेतलं तर या कॉलेजला तर मान्यताच नाही आहे. जे कॉलेज नियमात आहे परंतु त्याच्यात काही त्रुटी आहेत आणि मग त्यांनी कोर्टात जाऊन परमिशन घेतली तर अशा कॉलेजला सुद्धा तिथं महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या सिलेक्शन यादीत किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या नोटिफिकेशनमध्ये मेन्शन केलं आहे की या रिट पिटिशनचा जो निर्णय होईल तो या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायला घेणाऱ्या विद्यार्थ्यांना बांधील राहील. मग जर नियमाप्रमाणे असलेल्या कॉलेजला जर हे सगळ्या गोष्टी दाखवलेल्या जातात किंवा ज्या पालकांसाठी सोयीच्या म्हणून मेन्शन केल्या जातात नोटिफिकेशनमध्ये, तर मग एवढं मोठं कॉलेज आहे जिथं डायरेक्ट ॲडमिशन दिलं जातं आहे त्याचं कुठंतरी काहीतरी ऑफिशियल पोर्टलवर, शासनाच्या पोर्टलवर असलं असतं ना, तर तसं काही नसताना खोट्या पद्धतीनं हे कॉलेज चालवले जात आहेत. लवकरच अमरावतीला सुरू होईल अशा पद्धतीची सूचना किंवा पालकांना सांगितलं जातं आहे. नाशिकला ऑलरेडी कॉलेज सुरू आहे अशा पद्धतीची माहिती दिली जाते पालकांना आणि याला पालक बळी पडतात, कारण बऱ्याचदा रिपीट केलेलं आहे तरी साठ सत्तरच मार्क आहेत आणि मग इथं डायरेक्ट ॲडमिशन होतं आहे तर लोक लालचेपोटी आमिषापोटी बळी पडतात आणि जे जे कुणी याच्याचे सूत्रधार आहेत हे पैसे घेऊन मोकळे होतील. परंतु तुमच्या पाल्याचं काय, तुमच्या लेकराच्या आयुष्याचं काय, पैसे जातील, त्याच्या जीवनातले अमूल्य दोन पाच वर्ष वाया जातील, फायनली हातात काहीच येणार नाही. त्यामुळं अशा पद्धतीचा कुठलाही तुम्हाला कॉल आला, कुणाचा फोन आला, कुणी सांगितलं की आम्ही तुमचं ॲडमिशन करून देतो, कृपया अशा फोनला एंटरटेन करू नका. मला स्वतःला फोन आला होता की सर तुमच्याकडे काही ॲडमिशन असतील साठ सत्तर मार्कावाले, ऐंशी मार्कावाले, तर तुम्ही आम्हाला द्या, तुम्हाला मी त्याच्या अगेन्स्ट पैसे देऊ. मी म्हटलं बाबा तुम्ही कोणत्या कोणत्या नियमाने ॲडमिशन करायले, नियम सांगा. जर आज जो कट ऑफ आहे तो कॅटेगरीचा एटी सेवन आहे, Open category E W S कॅटेगरीचा एकशे बारा आहे. तुम्ही साठ सत्तर मार्काच्या विद्यार्थ्याला ॲडमिशन देता कसं? पहिला भाग. दुसरा भाग, तुम्ही जे कॉलेज मला सांगताय या कॉलेजचं महाराष्ट्र सी टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर कुठेही नाव नाही आहे किंवा D M A D M E आरवर नाव नाही आहे किंवा या संदर्भातलं नवीन मान्यतेचं कुठलं शासनाचं पत्र नाही आहे, शासन जी आर नाही आहे किंवा याचं एन I C S एमच्या ऑफिशियल पोर्टलवर याचा उल्लेख नाही आहे. मग हे कॉलेज आलं कुठून? नाही नाही सगळं नियमात आहे सर, काही काळजी करू नका, आम्ही आहोत ना. मी त्या व्यक्तीला अक्षरशः समजून सांगितलं, हे धंदे बंद करा, तुम्हाला तात्पुरते पैसे मिळतील, परंतु याच्यात तुमचं आयुष्य बर्बाद होईल आणि समोरच्या लेकरांचं आणि त्यांच्या पालकांचं पण आयुष्य बर्बाद होईल. कृपया असं काम तुम्ही करू नका. आणि मी त्यांना हेही सांगितलं, नियमाप्रमाणे लिगल वेनी जर आपल्याला दोन पैसे मिळत आहेत तर चुकीच्या कामात जाऊन आपण हे काम का करावं, तुम्ही पण करू नका, अशा पद्धतीचा मी त्यांना सल्ला दिलेला आहे. परंतु मला एक दोन पालकांचे फोन आले की सर अशा पद्धतीचं कॉलेज आहे आणि आम्हाला तिथं डायरेक्ट ॲडमिशन मिळतं आहे, परंतु आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो आणि आम्हाला तुमच्यावर विश्वास वाटला म्हणून आम्ही तुम्हाला विचारतोय की मग हे आम्ही ॲडमिशन घ्यावं का, हे नियमात आहे का? आणि जर मग मी त्या पालकांना समजून सांगितलं हे नियमात नाही आहे, तुम्ही अशा पाल अशा व्यक्तींच्या प्र प्रलोभनाला किंवा आमिषाला बळी पडू नका, अशा पद्धतीनं डायरेक्ट ॲडमिशन होत नाही, त्यामुळं या गोष्टीला तुम्ही इथंच थांबवा. पण त्या पालकांनी मला एक आग्रह केला की सर तुम्ही यावर एक व्हिडिओ बनवा, कारण या पद्धतीचं खूप मोठं रॅकेट हे या ॲडमिशनच्या संदर्भानं काम करतंय आणि लोकांना त्या जाळ्यात ओढलं जात आहे. तर तुम्ही लोकांच्या प्रलो प्रबोधनासाठी त्यांना माहिती मिळावी म्हणून एक व्यवस्थित व्हिडिओ बनवून सगळ्यांसाठी शेअर करा, अशा पद्धतीची विनंती त्या पालकांनी केली होती. म्हणून हा व्हिडिओ मी या ठिकाणी तुम्हाला शेअर करतोय. मला कॉलेजचं नाव माहिती आहे, मला ते लोकं पण माहिती आहे, परंतु सगळ्यांच्या सोयीसाठी मी ते म्हणजे त्यांचं ते आता त्यांच्याशी ते ओळखीचेच आहेत माझ्या, ते काउन्सिलिंगचंच काम करणारे लोक आहेत, परंतु मी त्यांचं नाव या ठिकाणी डायरेक्ट घेत नाही. परंतु तुम्हाला जर अशा पद्धतीचे फोन आले, जर तुम ऑलरेडी तुम्ही इलिजिबल जरी असाल तरी तुम्ही तिथं डायरेक्ट ॲडमिशन घेऊ शकत नाही, कारण त्या कॉलेजला कुठलीही शासनाची मान्यता नाही. ते कुठलं तरी बाहेरच्या राज्यातल्या एखाद्या युनिव्हर्सिटीचं ॲप्लिकेशन दाखवतील, कुठून काही दाखवून कोणतेही कागद तयार केले जातात, इथं लोक डुप्लिकेट नोटा बनवतात. तर हे तर काय कागद छापायचे, या युनिव्हर्सिटीचं ॲप्लिकेशन त्या युनिव्हर्सिटीचं ॲप्लिकेशन, प्रत्यक्षात ते आहे नाही याची शहानिशा कोण करतं? परंतु महाराष्ट्रात अशी प्रक्रिया राबवली जाऊ शकत नाही, असं काही होत नाही. जे मुलं आत्तापर्यंत या प्रक्रियेला बळी पडले असतील त्यांना सुद्धा सांगतो, एकदा विचार करा, हे खोटं आहे, याला बळी पडू नका, स्वतःच्या आयुष्याचं वाटोळं होईल अशी कृती तुम्ही स्वतःच करू नका. जोपर्यंत तुम्ही नियमानुसार एलिजिबल होत नाही, जोपर्यंत तुम्हाला राऊंडमधनं महाराष्ट्राच्या बाबतीत ॲडमिशन मिळत नाही किंवा सी ई टी सेलनंच परमिट केलं की स्पॉट राऊंड कंडक्ट करायला आणि मग तुम्हाला तिथं स्पॉटमध्ये मिळालं तर तेच खरं आहे. किंवा बाहेरच्या राज्यात जात असताना रीतसर रजिस्ट्रेशन होऊन, चॉईस फिलिंग होऊन अलॉटमेंट लेटर मिळतंय, राऊंडमधून ॲडमिशन मिळतंय किंवा त्या कॉलेजला आपण जात असताना स्पॉट राऊंडला आपल्याला ॲडमिशन मिळतंय, इलिजिबल यादीत आपलं नाव आहे. अशाच वेळेस जर तुम्हाला सगळे लिगल डॉक्युमेंट कॉलेजकडनं मिळत आहेत तरच, म्हणजे रजिस्ट्रेशन तुम्ही केलं, तो डॉक्युमेंट तुमच्याकडे आहे, चॉईस फिलिंग केली, नंतर तुम्ही कॉलेजला प्रत्यक्ष सम उपलब्ध राहिले, उप उपस्थित राहिले, तिथं तुम्हाला ॲडमिशन स्लिप मिळाली, रीतसर तुम्ही फीज भरली, त्याची पावती मिळाली, तरच तुमचं ॲडमिशन हे लिगल असतं. कुठेही डायरेक्ट जाऊन पैसे भरून ॲडमिशन मिळत नाही. महाराष्ट्रात ही प्रक्रिया सध्या नाहीच आहे. कदाचित या अठ्ठावीस तारखेनंतर काय दोन पाच सीट उरल्या तर स्पॉट राऊंड दिला जाऊ शकतो, परंतु किती जागा राहतील, मी ऑलरेडी एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता, सीट्स किती आहे. तर बी एम एसच्या शहाण्णव जागा रेग्युलरमध्ये होत्या, पस्तीस जागा I Q कोट्यामध्ये होत्या आणि बी एच एम एसच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर साधारण बी एच एम एसमध्ये सत्याऐंशी जागा जे नवीन मुस्लिम मायनॉरिटी कॉलेज आहे ते धरून आणि I Q कोट्यामध्ये पंचवीस जागा ह्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होत्या. ह्या हा जवळजवळ शेवटचा राऊंड आहे, याच्यानंतर झाला तर एखादा स्पॉट होईल, परंतु स्पॉट राऊंडमध्ये ते जे कॉलेज तुम्हाला सांगितलं जातं त्याचं नाव नाही आहे का किंवा ते कोणत्याच यादीत नाही महाराष्ट्राच्या. त्यामुळं अशा कॉलेजला जे लिगल नाही आहे अशा ठिकाणी आपलं ॲडमिशन घेऊन आपलं स्वतःचं आयुष्य, आपल्या पालकाचे पैसे आणि वेळ वाया घालवू नका, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं होतं. हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. जो कोणी या प्रोसेसमध्ये आहे त्याला पहिले शेअर करा, कारण अशा पद्धतीची ॲडमिशन प्रक्रिया सध्या तरी महाराष्ट्रात नाही आहे. किंवा जे कॉलेज तुम्हाला सांगितलं जातं, विशेषतः नाशिकमध्ये ते कॉलेज आहे असं सांगितलं जातं, त्या कॉलेजला कुठलीही शासन मान्यता नाही आहे. ठीक आहे, तर हे एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्याला शेअर करतोय आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.